Shravani sarees YouTube फॅमिलीमध्ये सगळ्यांचं स्वागत. जॉईन व्हायचं आहे, जॉईन झाले की लाईक करून घ्यायचं आहे आणि जे लाईव्हला आहे, ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. पाच मिनिटात सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे, फास्ट जॉईन व्हायचं आहे. आपलं वाव वाला कलेक्शन आलेलं आहे, त्यामुळे उशीर करायचा नाहीये. पाच मिनिटात सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. फटाफट जॉईन व्हा, म्हणजे आपलं न्यू कलेक्शन दाखवायला सुरुवात करायला. आज वाव वाला असं कलेक्शन आहे, फटाफट जॉईन व्हा. जॉईन झाले की लाईक करून घ्या आणि हार्ट कंटिन्यू राहू द्या, कारण आजचं कलेक्शन जबरदस्त असणार आहे. त्यामुळे फटाफट जॉईन व्हा. जॉईन झाले की लाईक करून घ्या. लाईक हार्ट कंटिन्यू आले पाहिजेत. पाच मिनिटात सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. जे जॉईन झाले त्यांनी फटाफट आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. लाईक हार्ट आणि जे लाईव्हला आहे, ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. पार्टीवेअरमध्ये खूप सुंदर सुंदर असे पीस आणलेले आहेत. जबरदस्त कलेक्शन आहे, त्यामुळे लाईक हार्ट तो बनता है. लाईक हार्ट आणि ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
बघू शकता पार्टी वेअर मध्ये वाव कसला सुंदर पीस आलेला आहे मैत्रिणींनो. फटाफट हार्ट झाले पाहिजेत, लाईक आणि हार्ट झाले पाहिजेत ह्या सुंदर साडीला. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघू शकता कसलं जबरदस्त कलेक्शन आहे. सुंदर अशी पार्टी वेअर साडी आहे आपली. लेस आपली झिगझॅग मध्ये जाणार आहे. बघू शकता सुंदर असा पीस आहे. वाव, जबरदस्त कलेक्शन आहे. डार्क कॉफी कलर जाणार आहे आपला. लांबीला रुंदीला साडी भरपूर जाणार आहे. ऑर्गेन्झा आहे पण चापून चुपून बसणारी आहे साडी, बिलकुल फुगणारी नाहीये. वाव, कसलं सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो. ज्यांना आवडली आहे त्यांनी फटाफट विचार न करता स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. हा जाणार आहे आपला ब्लाऊज पीस. लाइनिंग मध्ये आपला सुंदर असा ब्लाऊज पीस आलेला आहे. बघू शकतात ब्लाऊज पीस पण खूप मोठा दिलेला आहे मैत्रिणींनो. खूप सुंदर असा पीस आहे. जे लाईव्ह ला जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. जे लाईव्ह ला आहे, ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. Shravani saree एवढं सुंदर सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत आहे, तर लाईक हार्ट तर बनत आहे. फटाफट लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब. बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे मैत्रिणींनो. वाव, बघू शकता पदरावरती लेस बघू शकता कसली सुंदर लेस दिलेली आहे. साडीची शोभा अजूकच वाढत आहे. कसला सुंदर पीस आहे. डार्क कॉफी कलर जाणार आहे. कसला सुंदर पीस आहे. जे लाईव्ह ला जॉईन झालेले आहेत त्यांनी आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब या सुंदर साडीसाठी तेवढं तर झालंच पाहिजे. कलर पण जबरदस्त आहेत. डार्क मध्ये आपले डार्क शेड मध्ये कलर आलेले आहेत. पार्टीवेअर पीस आहे. ऑर्गेन्झा मध्ये जाणार आहे. सुंदर सुंदर असे पीस आहेत. वेळ न घालवता फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. तुम्हाला कलर दाखवणार आहे. सुंदर सुंदर असे कलर आहेत. वेळ न घालवता स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. हाय ताई, खूप सुंदर कलर आलेले आहेत साडीमध्ये. वाव, हा आपला पेट्रोल ब्ल्यू कलर जाणार आहे. खूप सुंदर कलर आलेले आहेत ह्या साड्यामध्ये. विचार न करता फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. बघू शकता कसला सुंदर दिसतोय. पेट्रोल ब्ल्यू कलरला आपले व्हाईट कलरचं वर्क जाणार आहे. सुंदर असं वर्क आहे साडीवरती. नेक्स्ट कलर दाखवते. मोरपंखी, डार्क मोरपंखी जाणार आहे कलर. कलर बघू शकता कसला सुंदर कलर आहे. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत ह्या साड्यामध्ये. वाव, काय जबरदस्त दिसतोय या साडीसाठी. फक्त वाव वाव आणि फक्त वाव. कसलं सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणींनो. वा, विचार न करता फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट वरचे लाईक वाढवा की लाईक तर वाढले पाहिजे. तेवढं सुंदर कलेक्शन दाखवते. Shravani saree तुमच्यासाठी दररोज एवढं सुंदर कलेक्शन तुमच्या बजेटमध्ये बसणारं घेऊन येते, तर विचार कसला करताय? फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. ह्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त तेराशे पन्नास. तेराशे पन्नास मध्ये एवढे जबरदस्त पीस मिळणार आहेत तुम्हाला. वाव, वाईन कलर, कसला सुंदर कलर आहे मैत्रिणींनो, जबरदस्त. आज माझ्या हातात आहे, उद्या तुमच्या हातात असणार आहे. कसला सुंदर पीस आहे बघू शकता. एकदम चापून चुपून बसणारी ऑर्गेन्झा आहे. कपड्यामध्ये शायनिंग जाणार आहे, बघू शकता. कपड्यामध्ये शायनिंग जाणार आहे. खूप सुंदर असा पीस आहे. जे जॉईन झाले आहेत त्यांनी फटाफट लाईक वाढवायचे आहेत. लाईक तर बनत आहे, लाईक हार्ट. आणि जे युट्यूबला सध्या लाईव्हला जॉईन आहेत ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. Wow, green colour, dark green colour आहे. आपल्या कांद्याच्या पातीसारखा कलर जाणार आहे हा. सुंदर असा कलर आहे, बघू शकता कसला सुंदर दिसतोय, कसला रिच कलर दिसतोय बघू शकता.
कसला सुंदर कलर आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी वेळ न घालवता स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. वाव, जांभळा कलर कसला सुंदर दिसतोय बघू शकता मैत्रिणींनो. जांभळा कलर खूपच सुंदर असे कलर आहेत साड्यांमध्ये, दिसायला मस्त आणि प्राइस मध्ये बिलकुल स्वस्त. किती स्वस्त साडी आणि किती सुंदर साडी तुम्हाला मिळणार आहे. विचार न करता फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी फटाफट लाईक करायचा आहे. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. जे लाईव्हला आहे, ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नेक्स्ट बघणार आहोत आपण पार्टी वेअरचे पीस. एवढे सुंदर पीस आलेले आहेत. हा हा, काय तारीफ करू मी या पीसची. कसले सुंदर पीस आहेत बघू शकतात मैत्रिणींनो. वाव, कसला जबरदस्त पीस आहे बघू शकता. सुंदर असा पीस आहे, पार्टी वेअर मध्ये जाणार आहे. आपला हा ब्लाउज पीस जाणार आहे. ब्लाउज पीस ला बघू शकतात गळ्याला डिझाईन आहे, मध्ये फ्लावर दिलेला आहे सुंदर असं. खूप सुंदर अशी साडी आहे. कलर तर कसले जबरदस्त कलर आहेत. वाव, रेड जाणार आहे आपल्या साडीचा. रेट ऐकण्याच्या पहिलं लाईक वाढले पाहिजेत. फटाफट आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. त्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास. बाराशे पन्नास मध्ये तुम्हाला एवढा सुंदर पीस मिळणार आहे. बघू शकता बॉर्डर आपली गोल्डनची जाणार आहे. डाळिंबी कलर आहे साडीचा. कसली सुंदर, कसली रिच साडी दिसते. विचार न करता फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. बघू शकता पूर्ण वेलाची डिझाईन जाणार आहे साडीवरती.
निऱ्यामध्ये हाफ मध्ये वेलाची बॉर्डर जाणार आहे. बघू शकता, सुंदर अशी आपली वेलाची बॉर्डर दिलेली आहे साडीला. खूप सुंदर जबरदस्त कलेक्शन आहे. वेळ न घालवता फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. अहो बाराशे पन्नास मध्ये पार्टीवेअर साडी ती तुम्हाला, मग विचार कसला करताय? फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा की. वाव, कसला सुंदर पीस आहे. जे लाईव्ह ला जॉईन झाले त्यांनी फटाफट लाईक वाढवा. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक वाढून घ्यायचे आहेत. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. वाव, येल्लो कलर, कसला सुंदर येल्लो कलर आहे बघू शकता मैत्रिणींनो. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. पार्टीवेअर मध्ये खूप सुंदर असे पीस, खूप सुंदर असे कलर आलेले आहेत. वाव, रेड कलर, आहा कसला जबरदस्त रेड कलर आहे मैत्रिणींनो. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. वरचे लाईव्ह वाढले पाहिजेत. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब. ज्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे. रेड कलर आहे आपला हा. नेक्स्ट कलर मोरपंखी, लाईट मोरपंखी कलर आहे. वाव, सुंदर असा मोरपंखी कलर आलेला आहे आपला. कसला जबरदस्त कलर आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. रेट फक्त बाराशे पन्नास आहे. बाराशे पन्नास मध्ये तुम्हाला एवढा जबरदस्त पीस भेटणार आहे. बघू शकता पर्पल कलर आहे आपला, डार्क पर्पल पर्पल कलर जाणार आहे. कसला सुंदर कलर आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. जे लाईव्हला आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही अशांनी फटाफट लाईक वाढवायचे आहेत. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक वाढवून घ्यायचे आहेत. आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही अशांनी आपल्या युट्यूब चॅनलला फटाफट सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये.
शॉर्ट बनवून जातो पुन्हा पुन्हा
जे लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. एवढं सुंदर कलेक्शन दाखवते तर लाईक हार्ट तर म्हणत आहे. लाईक, हार्ट आणि आपल्या युट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही अशांनी फटाफट सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवट कलर दाखवणार आहे पाच मिनिटात तुम्हाला. फटाफट ज्यांना आवडलेला आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जबरदस्त पार्टी वेअर पीस आहेत. बघू शकता जांभळा कलर, सुंदर असा जांभळा कलर आहे. व्हाईट कलर मध्ये आपलं वर्क जाणार आहे. सुंदर असा पीस आहे. फटाफट ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. ताई मी पुण्यातून बोलते. बघू शकता डार्क ग्रीन कलर, कसला सुंदर डार्क ग्रीन कलर आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. श्री स्वामी समर्थ ताई. बघू शकता कसला जबरदस्त पीस आहे, सुंदर असा पीस आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. ज्यांना पण आवडलेला आहे हा पीस त्या त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घेऊन आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. जे जॉईन झालेत त्यांनी फटाफट वरचे लाईक वाढवून घ्या. आपल्या स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक वाढवून घ्यायचे आहेत. लाईक, हार्ट आणि सबस्क्राईब. प्राइस जाणार आहे आपल्या ह्या साडी साडीची तेराशे पन्नास.
हा जाणार आहे मोरपंखी कलर. सुंदर असा मोरपंखी कलर आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. विचार न करता फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. एवढ्या कमी प्राइस मध्ये एवढी सुंदर साडी मिळते तुम्हाला. घर बसल्या एवढा सुंदर पीस मिळतोय तुम्हाला. शिपिंग तुम्हाला चार्जेस बिलकुल लागणार नाहीये. वाव, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे नेक्स्ट आपला. फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. ऑर्गेन्झा मध्ये जाणार ताई ही साडी, ऑर्गेन्झा आहे. ओपन केलेला पीस आहे तो तुम्हाला दाखवते अजून एकदा. सुंदर असा पीस आहे. नंबर पिन, ओके ओके ताई. तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवत आहे. ठीक आहे, बघू शकता सुंदर असा पीस आहे. कसली जबरदस्त साडी दिसतेय. ऑर्गेन्झा मध्ये जाणार आहे आपला. काटाला बघू शकता बॉर्डर पूर्ण राहणार आहे साडीला. आपला लाइनिंगचा ब्लाउज पीस जाणार आहे. त्या साडीचा सुंदर ब्लाउज पीस जाणार आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. प्राइस जाणार आहे फक्त तेराशे पन्नास. तेराशे पन्नास मध्ये एवढा सुंदर जबरदस्त पीस मिळणार आहे तुम्हाला. विचार करू नका, बिनधास्त स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. नेक्स्ट आपली पार्टीवेअर साडी बघू शकता. सुंदर अशी पार्टीवेअर साडी जाणार आहे आपली. डाळिंबी कलर आहे, बघू शकता कसली जबरदस्त साडी आहे. वाव, कसला सुंदर पीस आहे बघू शकता, कसला जबरदस्त दिसतोय. वाव, पार्टी वेअर मध्ये कसल्या जबरदस्त साड्या आल्या. कलर खूप सुंदर आहे, डाळिंबी कलर जाणार आहे आपला. बघू शकता पदर, पदर पूर्ण भरलेला आहे. आपली वेलाची डिझाईन पूर्ण मिऱ्यामध्ये पण असणार आहे. सुंदर असा पीस आहे. या साडीची प्राइस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास. बाराशे पन्नास मध्ये एवढा सुंदर पीस मिळतोय तुम्हाला. मैत्रिणींनो वेळ जाऊन देऊ नका, फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. हा जाणार आहे आपला ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसच्या गळा आहे आपला, बघू शकता फ्लावर दिलेला आहे पाठीमाग. सुंदर अशी डिझाईन आहे ब्लाऊज पीस वरती. ह्या साडीची प्राइस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास. लांबीला रुंदीला साडी भरपूर आहे. श्रावणी साडीच्या कापडमध्ये आणि साडीमध्ये डाऊटच घ्यायचा नाही. तुम्हाला ए वनचाच कापड देणार. श्रावणी साडी तुम्हाला नंबर वनच कपडा देणार. नेक्स्ट कलर आपला जाणार आहे रेड कलर. सुंदर असा रेड कलर जाणार आहे आपला. ज्या मैत्रिणींना आवडलेले आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबर सेंड करायचा आहे. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. नेक्स्ट कलर आहे आपला लाईट मोरपंखी जाणार आहे. खूप सुंदर असा कलर आहे. प्राइस जाणार आहे फक्त बाराशे पन्नास. बाराशे पन्नास मध्ये एवढा सुंदर पीस मिळणार आहे तुम्हाला. घर बसल्या एवढा सुंदर पीस मिळतोय तर विचार कसला करताय? फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. आपला व्हॉट्सअप नंबर आणि बुकिंग नंबर खाली दिलेला आहे. नेक्स्ट कलर जाणार आहे आपला येलो कलर. वाव, सुंदर असा आपला येलो कलर जाणार आहे. ज्यांना आवडलेला आहे त्यांनी फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला सेंड.